ए धर. ए वैदे, मी कृष्णाला निघालो धर.
आले आले. हा तांदूळ लागतील तुम्हाला, तांदूळ माहित नाही.
माझा अतिशय कृष्ण
मला कुठं असे
तुम्ही हे दर्शना सांगा दिवे लावायला.
हे बघ, इथं माती तयार मी करतो. अं, त्याचा व्हिडिओ बनवला आय सारवून.
आता श्वेता श्वेता
बसा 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 इथं बसा.
हो चला बरोबर.
नंतर फिरायला जातात.
हा.
हा आई बा इकडे कदम मावशी बघ. ठीक आहे, घ्या, जाऊ दे, पुढचं पण अजून यायचंय. देऊ नका.
मंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमडं चिंतामणी थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजा सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे रांजणनामके गणपती कुर्यात् सदा मंगलं शिवमंगलम्.
जरा पहिला जरा उभा पहिला. सावधान.
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखोनि चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
मंगल सावधान.
मत्स्यापासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कल्की पुढे दहावा.
शिवमंगल सावधान.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
मंगलम शिवमंगल सावधान.
श्रीरामा.
नवरा घेऊन यावा घरा, गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा, अंतस्पटा ते धरा, दृष्टान दुष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी, वाजंत्रे बहुकल सावधान.
मंत्री सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्र बलं तदेव विद्याबलं चंद्र बलं तदेव लक्ष्मीपदे ते श्रीं स्वामी शिवमंगल सावधान.
साईडला हो.